समर सोशल फाउंडेशन मधून आले.
हं.
नाव काय आपलं मावशी?
रेखा अनिल दंडे.
कुठून आले आपण?
माधवनगर.
काय त्रास होता आपल्याला?
हाडांची झीज झाली होती ना माझी.
वय किती आहे आपलं?
63.
63. काय काय त्रास आहे तुम्हाला?
हाडच दुखतात माझे.
बर, कुठे कुठे?
हं.
पायाचे, गुडघ्याचे,
गुडघ्याचे, हा, हो, हा, हाताचे, हा, शिराचे पूर्ण हाड दुखतात.
म्हणजे शरीराचे पूर्ण हाडे तुमचे दुखतात. काय काम करता तुम्ही?
माझं कॅन्टीन आहे चहाचं.
कुठं?
LIC.
कुठे आहे? सांगलीला?
सांगलीत, हां, सांगली.
सांगलीला आहे काय?
सांगली.
म्हणजे धावपळ असते एकंदरीत तुमची.
धावपळ खूप आहे माझी, जिने चढायचे उतरायचे.
बर, मग हे किती दिवसापासून चालू आहे?
2 महिने झाले.
2 महिने झाले. म्हणजे एक डबा संपलेला आहे तुमचा.
2 महिने झाले. संपला.
आणि हे 2 डबे झाले काय?
हे दोन झाले डबे झाले, दोन बॉक्स झाले.
याने काय काय त्रास तुमचा कमी झाला?
हा, म्हणजे झीज माझी भरून निघाली ना त्यांना आणि आता फ्रेश वाटतं मला.
बर, म्हणजे ज्या वेदना होत्या त्या वेदना पूर्णपणे तुमच्या कमी झाल्या.
त्यात पूर्ण कमी, पूर्ण कमी झाले.
आता तुम्हाला एकदम फ्रेश वाटतंय.
फ्रेश वाटतं एकदम.
आणि तीच
चहाचं पण तेच, एकदम फ्रेश वाटते.
एकदम फ्रेश वाटतंय. पित्ताचा वगैरे जे काही तुमचा त्रास होता ते पूर्णपणे कमी झालेलं आहे.
पित्त पण कमी झालं. हम्म.
म्हणजे दोन्ही चालू आहे.
दोन्ही चालू आहे.
तेल नाही काय चालू केलं?
ते आत्ता घे, आत्ता घेणार.
आता घेणार आहे काय? ठीक आहे, चालेल.
हम्म.
म्हणजे वयाच्या 63व्या वर्षी तुम्ही कॅन्टीन चालवताय म्हटल्यानंतर छान आहे.
खुश. छान.
इतरांना काय सांगू शकाल तुम्ही?
मलाच रिझल्ट चांगला आहे आणि इतरांना सांगते की मला रिझल्ट त्याचा खूप छान आहे आणि मला फ्रेश वाटते आणि मला
बरं, इतरांना काय सांगू शकाल तुमच्या पाहुण्यांना वगैरे? इतरांना पण तुमच्यासारखं जर सगळ्यांना वेदनामुक्त व्हायचं असेल तर तुम्ही काय सांगा? तुमच्या कॅन्टीनमध्ये जे लोक आहेत ना त्यांना सांगा की तुमचा जो त्रास आहे ते पूर्णपणे कमी झालेला आहे.
हां, त्यांना पूर्णपणे पूर्णपणे कमी ते सांगते की.
मग तुम्ही हे घेतले ते त्यांना तुम्ही सांगू शकता. चांगलं, म्हणजे तुमच्यासारखं ते पण फ्रेश होत आहे.
हो हो,
चालेल, चालू करा कंटिन्यू औषध.
हो
काही अडचण आली तर आणि मला सांगू शकता.
हो, सांगते.
ठीक आहे, ओके.